दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने गुंडांच्या टोळक्याने टेम्पोची काच फोडून चालकाला मारहाण करत त्याच्या खिशातील पैसे काढून घेतले. त्याचा जाब विचारल्यावर टेम्पो मालक, त्यांचा मुलगा आणि भाचा यांच्या डोक्यात बिअरची बाटली फोडून गंभीर जखमी केलं. त्यांच्या खिशातील रोकड, सोन्याची चैन, मोबाईल असा माल जबरदस्तीने काढून घेतल्याची घटना वारजेमधील तपोधाम परिसरात घडली होती. याबाबत रफिक मोहम्मद मनियार यांनी warje malwadi पोलीस स्टेशनमध्ये दिलेल्या तक्रारीवरून Ashitosh Sathe, Om Vankudre, Sumit Tawde, Vedant Bhaskar आणि Paul Gerald Fernandes अशा 5 जणांना अटक केली होती. यामध्ये warje पोलिसांनी त्यांच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल करत त्यांनी ज्या ठिकाणी हे तोडफोडीचे कृत्य केले त्याच ठिकाणी त्यांची वरात काढली. यावेळी ते लंगडत असताना आपल्याला व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसू शकतं. याबाबत बोलताना warje police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक vishwajeet kaingade यांनी पुन्हा एकदा warje हद्दीतील गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांना कोणत्याही सबबीखाली सवलत दिली जाणार नसल्याचा इशारा दिलाय. त्याचबरोबर चुकूनही सामान्य नागरिकांमध्ये दहशत पसरेल असे कृत्य करण्याचे धाडस कोणी करू नये आणि तसे केल्यास पुढील कायदेशीर कारवाईची मानसिक तयारी ठेवावी असा सज्जड इशाराच vishwajit kaingade यांनी दिला आहे.